जय महाकाल.
शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय.
कुबेरेश्वर धाम मध्य प्रदेशातील सीहोर जिल्ह्यात असून भोपाळपासून याचे अंतर 55 किलोमीटर आहे. पोहोचलो आपण कुबेरेश्वर धामला. हे आहे कुबेरेश्वर धाम मधील शिवलिंग. आणि हे कुबेरेश्वर धामचं मुख्य गेट. येथून पुढे गेल्यावर आपल्याला कुबेरेश्वर धामचं प्रांगण लागतं. हे कुबेरेश्वर धामचे भव्य पटांगण. जय महाकाल. ओम नमः शिवाय. मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत मध्य प्रदेशातील सीहोर जिल्ह्यात कुबेरेश्वर धाम येथे, जे सीहोर पासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. कुबेरेश्वर धाम हे ठिकाण विशेषतः शिवभक्त पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथाकथनासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, ही आहे शिवशिला, तिला कुबेरशिलाही म्हणतात. येथे पूजा अर्चा जप मोठ्या प्रमाणात केले जाते. दररोज हजारोच्या संख्येने अनेक राज्यातून भक्त येथे या शिवशिलेचे दर्शन घेण्यासाठी येतात. मनोभावे पूजा अर्चना करतात, आरती करतात आणि बसून ओम नम शिवायचा जपही करतात.
घाई करू नका.
ही शिवशिला धार्मिक श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. हे आहे कथा भवन. पंडित प्रदीप मिश्रा येथेच कथा वाचन करतात.
याच ठिकाणी पंडित प्रदीप मिश्रा शिवमहापुराण कथा कथनाचा कार्यक्रम करतात, तेच हे ठिकाण.
मेरे भारत की भूमि की हरियाली बदले, जब आपके चेहरे की रौनक बदले और आपका दिल प्रफुल्लित हो, वो चैत्र का महीना तब मालूम पड़ता है कि नया वर्ष आया है।
शिवमहापुराण कथेच्या वेळेस येथे विविध राज्यातून हजारो लाखोच्या संख्येने भक्तजन येतात. ही निद्रावस्थेत भगवान विष्णूची मूर्ती, त्याच्याच खाली दान कार्यालय आहे, तिथं आपण पैशापासून अन्नधान्य व गुप्तदानही करू शकतो. भगवान शिवच्याच बाजूला या ठिकाणी पत्र्याचे शेड बनवलेले आहेत, जे भक्तांना आराम करण्यासाठी बनवलेले आहे. लांबून परराज्यातून आलेले भक्त या ठिकाणी आपल्या बॅगा ठेवून आराम करतात. शेडच्या बाजूलाच ही गोशाला, भक्त येथे चारा विकत घेऊन गोमातेला खाऊ घालतात. बरेच भक्त या ठिकाणी उलटा आणि सीधा स्वस्तिक काढतात. त्याचा मागचा उद्देश म्हणजे जे भक्त येथे येतात ते आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून उलटा स्वस्तिक काढतात आणि हा सरळ स्वस्तिक दिसतो तो आहे ज्याची मनोकामना पूर्ण झाली त्यांनी हा सरळ स्वस्तिक काढलेला आहे. कलर कलर हे भव्य शिवलिंग आणि शिव मंदिर उभारणीचं काम चालू आहे. हे आहे कंकर पूजा स्थळ. हे जे छोटे छोटे दगड दिसत आहेत त्याची मनोभावे पूजा करून भक्त आपल्या घरी घेऊन जातात, ते शंकराची पिंड म्हणून. असं म्हणतात की इथला हर कंकर शंकर आहे, त्यामुळे येथून खडे उचलून त्याची मनोभावे पूजा करून भक्त ते आपल्या घरी शिवपिंड म्हणून नेतात. आणि या धागा भक्तांनी बांधलेल्या आहेत, ते आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून. सगळं दर्शन आटपून आपण आता निघालो रुद्राक्ष घेण्यासाठी. हे जे भक्तांसाठी शेड बनवलं आहे त्याच्या समोर या दुसऱ्या गेटने आपल्याला रुद्राक्ष घेण्यासाठी जाता येतं.
रुद्राक्ष घेण्यासाठी आपल्याला या अशा जाळीतून जावं लागतं. रुद्राक्षासाठी आज गर्दी कमी आहे. जेव्हा कधी रुद्राक्ष मेळावा भरला जातो तेव्हा खूप गर्दी वाढते, जसं मागच्या वेळेस चंगराचंगरी झाली होती. त्यामुळे आता या जाळ्या लावलेल्या आहेत, जिथून एकच माणूस जाईल असा. आत्ता गर्दी नसल्याने एकच काउंटर चालू आहे. गर्दी वाढल्यावर बाकीचे काउंटरही उघडले जातात. हा आहे पंचमुखी रुद्राक्ष. एकाला एकदाच रुद्राक्ष मिळावा म्हणून ही शाईने मार्किंग केलेलं आहे. जसं आपण मतदानाला जातो तेव्हा ही मार्किंग करतो. आणि हे आहे प्रसाद भोजनालय. ताट आपल्या हाताने घ्यावा लागतो आणि जेवण झाल्यानंतर स्वच्छ धुवून ठेवावा लागतो. येथे आलेले भक्त ह्या प्रसाद भोजनाचा आनंद जरूर घेतात. भोजनाची वेळ आहे सकाळी 11 ते 2 आणि संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत.
कोई दिक्कत नहीं।
ये एक की दो, एक की दो, एक की दो,
एक की नहीं, इधर हमें दो दो
दो नहीं, एक एक दो. सॉरी.
एक दे दो मेरे को एक.
मित्रांनो, व्हिडिओ येथे संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्ये.